रामराजे, सिद्धनाथ जिंकली, आता मालोजी राजे पण जिंकणार. यंत्रणा हटवून खुल्या मैदानात या. सावज टप्प्यात आलं की आपण कार्यक्रम खट्टच करतो. रामराजे आणि लोधवडेकरांमुळेच सत्ताधारी सपाटून तोंडावर पडले. खरं तर मी ठरवलं होतं की सहकारात राजकारण बिलकुल आणायचं नाही. अगदी निवडणूक पॅनलच्या एकाही बॅनरवर माझा फोटो टाकला नव्हता. पण फलटणचे रामराजे आणि लोधवडेचे देशमुख यांनी सत्ताधारी पॅनलच्या प्रचारात उतरून विनाकारण माझ्यावर खालच्या पातळीवर आरोप केले. तशी माझी सटकली. मला ज्या ज्या ठिकाणी रामराजे आडवे आले त्या त्या ठिकाणी मी जिंकलोय आणि ते तोंडावर पडले, तरीसुद्धा त्यांचं गुण जात नाही. दुसऱ्यांच्या कामात अडकाटे घालणाऱ्यांना यापुढे जशाच तसं वागणार असून सावज टप्प्यात येस्तोवर आपण वाट बघतो. एकदा टप्प्यात या, मग बघा कसा खट्टच कार्यक्रम करतो, असा इशारा आमदार जयकुमार गोरेंनी दहिवडी येथील विजयी सभेत रामराजे नाईक निंबाळकर आणि प्रभाकर देशमुखांना दिलाय. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या व सहकाराची अर्थवाहिनी असलेल्या श्री सिद्धनाथ सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे पुरस्कृत सिद्धनाथ सभासद सेवक परिवर्तन पॅनलने सत्ताधारी सुनील पोळ पुरस्कृत सहकार बचाव पॅनलचा 13पैकी 13 जागा जिंकत दणदणीत पराभव केल्याचा मतमोजणी निकाल लागल्यानंतर आयोजित सभेत आमदार जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, विक्रमबाबा कदम, विजयी संचालक, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणुकीत एकूण 24 शाखांच्या ठिकाणी 34 मतदान केंद्रावर अत्यंत चुरशीने मतदान झालं असून 8656 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. तब्बल 75.92% मतदान झाल्याने परिवर्तन होणार याची कुजबूज होती. तर विजयी संचालक अरुण मोरे व अर्जुन काळे हे आमदार जयकुमार गोरे यांचे कट्टर समर्थक, तर राजेंद्र जाधव हे शेखर गोरे यांचे विश्वासू मानले जातात. जयकुमार गोरे हे जिल्हा बँकेचे संचालक होते, तर शेखर गोरे हे विद्यमान संचालक आहेत. दोन्ही गोरे बंधूंनी जिल्हा बँकेच्या माध्यमातून सहकारात प्रवेश केलाय. दरम्यान नवनिर्वाचित संचालक मंडळात अर्जुन काळे, महादेव कदम, चंद्रकांत जगदाळे, बापू जाधव, राजेंद्र जाधव, विजय जाधव, दत्तात्रय देशमाने, नारायण विरकर, नंदाबाई दडस, पूनम पोळ, जयवंत रोकडे, बाबासाहेब विरकर, अरुण गोरे हे 13 संचालक निवडून आले असून माझ्यासह या सर्वांनी संस्थेचं चौकीदार म्हणून राहायचं आहे आणि सभासदांचं हित जोपासायचं आहे, असं दमही आमदार गोरेंनी नूतन संचालक मंडळाला भरला. दरम्यान सर्व निकाल घोषित झाल्यावर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालांची उधळण करत आमदार जयकुमार गोरेंसह विजयी उमेदवारांची संपूर्ण शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढली. येथील श्री सिद्धनाथ मंदिरात विजयी सभा मोठ्या गर्दीत पार पडली. Lokrashtra news, Satara.
तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो, उभं राहत नव्हतं. खरी कळ पॅनल उभं करायची होती ती फलटणकरांनाच होती. आजपर्यंत आयुष्यात एकदाही त्या माणसानं कधी चांगला विचार केला नाही. म्हणजे जयकुमार गोरेच्या ताब्यात संस्था गेली गेली तर त्याचा फलटण ट्रेडर्स होईल काहीतरी म्हणला, आणि काहीतरी म्हणला काय चोरांच्या हातात संस्था देऊ नका. आणि खाजगीत म्हणला ही जर संस्था ताब्यात गेली तर जयकुमार गोरेला 3 कारखान्याचं बळ येईल. काय काय म्हणत होता. म्हणजे या सगळ्या गोष्टी म्हणत होता, चोरांच्या हातात संस्था देऊ नका. साल्या चोर तू. सगळ्यात पहिली मालोजी राजे बँक ह्याची होती, आता सिद्धनाथची बारी झाली, मालोजीची आहे. तुला जर असेल तर ना, तुला तेवढीच उजन मस्ती असेल ना, मी तुलाही सांगतो मला आता मी या भाषेत नव्हतो बोलत कधी, मी मध्ये सगळं थांबवलं होतं. जाऊ दे, आता आपण सिनियर झालोय, 3 टर्मचा आमदार पण झालोय आणि आता आपण पुन्हा बोलू नये ही माझी भूमिका मध्यंतरीच्या कालखंडात मी घेतली होती. पण याला सज्जन माणसाची भाषा कळत नाही, याला सज्जन माणसाची भाषा कळत नाही याला. आणि त्यावेळी त्यांनी भूमिका घेतली. आता मालोजी बाकी आहे, सिद्धनाथचं काम झालेलं आहे. सिद्ध मालोजी राजे बँक एवढा जर हे होता, मालोजी राजे बँक चालवायला का दिली? मालोजी राजे का चालवायला दिली? म्हणजे जयकुमार गोरेनं कुठली संस्था काढली? अरे हो, मी संस्था काढली नाही, मी संस्था वाचवल्या आहेत, संस्थेच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलोय. आणि ह्या संस्था चालण्यासाठी सभासदांच्या खिशामध्ये पैसा येण्यासाठी जे सगळं करायला लागतं ते जयकुमार गोरेनं केलेलं आहे. तो तू सांगायची मला आवश्यकता नाही. आज 4 कारखाने उभे राहिले ना, जयकुमार गोरेचा पाणी आलं ऊस लागला म्हणून कारखाने उभे राहिले. आज हा सांगतो की जयकुमार गोरेने संस्था काढून चालवावी. मी काढून चालवेन, पण चिंता नको करू, चिंता करू नको. माझं वय झालं नाही, मी अजून जवान आहे, तुला कार्यक्रम व्हायची वेळ आलेली आहे. माझं एवढंच सांगणं आहे, मालोजी राजे बँक चालवायला दिली, श्रीराम सहकारी कारखाना चालवायला दिला, दूध संघ कुठं गेलाय माहिती नाही, मोडून खाल्लाय, मार्केट कमिटीमध्ये दुसरा हत्ती बसून खातो. कुठली संस्था फलटणमधली चालू आहे सांगावं मला. पण जेव्हा मालोजी राजे चालवायला देतो, सगळं चालवायला देतो आणि काय काय चालवायला देतो हे सांगितलं तर म्हणण्याचा विषय, बाकी सांगितलं तर अडचणीचा विषय येतील. पण बाकी यांच्या भावाभावांना कोण चालवतं हे सांगितलं तरी अवघड होईल परत. मला या निमित्ताने हेच सांगायचं की हे सगळं असताना त्याच्यावरती का मला सांगतो या माणसाच्या ताब्यात संस्था जाऊ देणार, त्या ताब्यात माणसाची संस्था जाऊ देणार. माझं म्हणणं काहीच नाही, ठीक आहे. उलट तो मैदानात आला की बरं झालं, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? मैदानाच्या बाहेर मारता येत नाही, मैदानात घेऊन मारता येत. मैदानाच्या बाहेर मारलेलं कोण बघत नाही ना, मैदानात घेऊन मारलेलं सगळे बघतात. आता अख्खं फलटण बघतं, 142 लोकांना मारलंय.
इकडची संस्था काढायला चालला, तुझ्या घरात काय चाललंय बघ, तुझा कार्यक्रम लागलाय ते बघ, आता काय पुढं भविष्यात काय वाढून ठेवलंय बघ. त्यामुळं आता फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, राजकीय फ्रस्ट्रेशन आहे. हे इकडं फिरत होतं, यांनी सुद्धा लोधावाल्याने बी दिली ना बाईट दिली काहीतरी त्याला, तो पहिला त्याला कसा काय करावं मला कळत नाही. दिलीप भाऊ, वाघोजी काकाचं नाव सुद्धा ह्याला माहिती नाही. ते सारखं वाघोजीकर काका, वाघोजीकर काका, वाघोजीकर काका म्हणतो. त्याला वाघोजी काका
आयत्या पिठावर एक गोटी आहे त्यांच्या.
थांबला जातो. त्याला वाघोजी काकाचं नाव ज्याला माहिती नाही त्याला वाघोजी काकाचे विचार माहिती आहेत का? वाघोजी काका असताना ह्याला जोड्यानं आणला असता. काकाच्या शब्दातच सांगतोय. ही परिस्थिती आहे. वाघोजीकर काकांनी वाढवलेली संस्था, यांनी वाढवलेली संस्था, आणि मग कोणतरी लाटायला आलंय, कोणतरी लाटायला आलंय, लोकप्रतिनिधी लाटायला आले, आणि तू सगळ्या दुनियेचा लाटून लाटून मोठा झालाय, त्याचं काय करायचं? त्यामुळं ते आलं ते बरं झालं. त्याला बघितल्या माणसाने मतं द्यायचीच बंद केली असती. कदाचित अजून काय थोडीफार मतं पडली असती ह्याला, की त्याला बघितल्यावर कमी झाली, काय तिकडनं बघितल्यावर कमी झाली. फलटणला लीड मिळाला असतं, ती रामराजे जसा मैदानात आला तसं ते लीड गेलं. त्यामुळे ही परिस्थिती तुम्ही समजून घ्या की या सगळ्या परिस्थितीमध्ये ही संस्था आहे आणि या परिस्थितीमध्ये ही संस्था असताना आपण या संस्थेच्या माध्यमातून जेव्हा निवडणूक लागली तेव्हा या सभासदांच्या आणि कर्मचाऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला. उमेदवाराला निवड देत असताना बघितलं पुढचं काय अवस्था होती. चेअरमन उभे, त्यांच्या मिसेस उभ्या, त्यांचा मुलगा उभा, त्यांची भाची उभी, त्यांच्या शाळेचा शिपाई उभा, त्यांच्या शाळेचा मास्तर उभा, आणि त्यामुळं या काय असेल ते हे सगळं जणू याला एवढी भीती होती, निवडून याचं ह्याला चिंता नव्हती, निवडून आल्यावर ही सगळी माझ्यावर राहिली पाहिजे त्याची चिंता होती. हे असली सगळं पॅनल उभं केलं आणि त्याचा आविर्भाव काय, किती आविर्भावानं बोलतोय, म्हणजे काय भाषा, काय परिस्थिती, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे जयकुमार गोरेंना कर्ज मागितलं, जयकुमार गोरेंना कर्ज दिलं नाही म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या. मी सांगितलं ना, जयकुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं, जो अपने रास्ते में आता है उसको छोड़ता नहीं. आपला फंडा क्लिअर आहे, आपण कोणाच्या वाटेला जात नाही आणि आपल्या वाटेला गेलेला सोडत नाही. आणि सावज टप्पा आहे, सावज टप्प्यात येईपर्यंत आपण हल्ला करत नाही. मग सावज टप्प्यात याला वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, 3 वर्ष लागेल, थांबायची तयारी आहे. पण टप्प्यात आला की सुट्टी नाही. त्यामुळे सांगितलं की आपण कोणाच्या वाटेला जात नाही, आपल्या वाटेला कोणी जायचं नाही, आपण क्लिअर सांगितलं. ते मध्येच म्हणला की तिकडं त्या देशमुखाला काहीतरी केलं, तिकडं माहिती मायणीच्या देशमुखाला जो जो रामराजेच्या नादाला लागला का नाही तो जेलमध्येच गेला. मायणीचं नातं दहिवडीचा नंबर आहे.